अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा अत्यंत महत्वाची आहे बघा. आज सामान्य मनुष्य फक्त फळाची अपेक्षा ठेवून आपण भक्ती करतो का तर आपल्याला काय वाटतं की देवानं नामस्मरण केलं की माझ्या कुटुंबात अमकं अमकं घडावं, मला हे मिळावं, मला ते मिळावं, ही अपेक्षा आहे त्या, ठीक आहे. पण ही अपेक्षा ठेवून तर मिळणारच आहे. पण भगवंताने स्वतः आज्ञेत काय सांगितलंय, त्यामुळं मोराल छत्रात गुरुंनी दिलेलं वरदान काय आहे आणि आशीर्वाद आपल्याला सगळ्यांना काय आहे, ह्याचा अभ्यास करा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक 31/5/2018, वेळ 6:50. जो भक्त, आपण सगळीच भक्त आहे आणि आपण मिळवायचं काय ह्यातनं तरी शिकू शकता आपण. स्वार्थी आपली भक्ताची बुद्धी असते आपल्या सगळ्यांची, तर ह्या स्वार्थातनं काय मिळवू शकतोय आणि स्वार्थ त्यागला तर आपण काय मिळवू शकतो हे स्वतः भगवंताने सांगितलंय. जो भक्त या युगामध्ये फलप्राप्तीपेक्षा गुरुप्राप्ती किंवा गुरुप्राप्ती मिळवण्यासाठी निश्चय भक्ती करतो, अशा भक्तास असंख्य अशा फलप्राप्तीची प्राप्ती होऊन त्यास गुरुकृपेचा आशीर्वाद प्राप्त होतो. बघा काय सांगितलंय अनेकदा, ह्या युगात फलप्राप्तीपेक्षा गुरुप्राप्ती आणि गुरुकृपा मिळवायसाठी आपण जर निश्चयानं भक्ती केली तर मात्र अशा भक्तास असंख्य फलप्राप्त्या तुमच्या प्राप्त होतात व गुरुचा सुद्धा आशीर्वाद मिळतोय. तुमच्या ज्या मनात नसतील त्या प्राप्त्या प्राप्त करते त्या अधिक गुरूंचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर सदैव राहतो. जो भक्तीमध्ये नुसतं स्वार्थी भक्तीचं बघा उदाहरण सांगितलंय, जो भक्तीमध्ये फलप्राप्तीची अपेक्षा ठेवतो त्यास ती फलप्राप्ती प्राप्त होते, 100% मिळणार म्हणून सांगितलंय. पण तो गुरुकृपेस वंचित राहतो. तुम्हाला गुरुकृपा होणार नाही, तुमच्या इच्छा फलदायी होत्या पण गुरुची कृपा राहणार नाही. तुम्ही केलंय तेवढं तुम्हाला त्याच्या पट्टीनं भगवंत द्यायला तयार आहे ती, पण गुरूंचा आशीर्वाद नाही. तुम्ही भक्ती केलेला तर मोजमाप म्हणता, मी एवढं केलं मग मला एवढं मिळावं, ते देतील, पण गुरुचा आशीर्वाद तुम्हाला वजनातून तोलून मोलून काय मिळणार नाही. भक्तीचा अभ्यास तोलून मोलून मापून जोखून करू नका. मी एवढं करतोय मग एवढ्यात मला एवढं मिळावं, मी एवढं दोन वेळा नामस्मरण करतोय, अभिषेक करतोय, माझं ही व्हावं, ही स्वार्थी भक्ती झाले. तेवढं तुम्हाला देणारच आहे 100%. पण माऊली या जगात गुरूंचा आशीर्वाद जर मिळाला, राजा जर आपलं झालं तर सगळं राज्य आपलं होतंय. ह्याच्यावर आपण जरा लक्ष ठेवा. अनेकदा ऐका, ह्या जो भक्तीमध्ये फलप्राप्तीची अपेक्षा ठेवतो त्यास ती फलप्राप्ती प्राप्त होते, मिळणार तुम्हाला 100%. पण तो गुरुकृपेस वंचित राहतो व तो फलप्राप्तीची समाप्ती झाल्यावर पुन्हा दुःखाच्या भवसागरात बुडून जातो. फलप्राप्ती क्षणिक आहे, अविनाशी नाही, लगेच पुन्हा दुःख येतंय, दुसरं तुमच्या पाठीमागे येतंय, त्यास जातो व त्यास मार्ग सापडणे कठीण होते. पुन्हा आपल्याला मार्ग भेटत नाही. स्वार्थाची इच्छा ठेवून जर भक्ती केली ती मिळणार, पण पुन्हा दुसरं संकट आलं की त्यातनं मग पुन्हा आपल्याला भक्तीचा मार्ग सापडत नाही. का सापडत नाही? का तर गुरूंची कृपा आपल्यावर नसते. आपल्याला फळ मिळलं की विषय संपला, पगार घेतलं की संपलं, तुमच्या घरात तुम्ही बघायचं आहे, तुम्ही त्या ह्याच्याकडं अपेक्षा काही ठेवायची गरज नाही. जो फलप्राप्तीची मर्यादा न ठेवता गुरुभक्ती व गुरुकृपेस प्राप्त करण्याचा मनाशी निश्चय ठेवतो, अशा भक्तास निसंशयी इच्छा प्राप्त होते. मागल ती ह्या गोष्टी आहेत त्या. आज आपण मोराळात बघतायसा की म्हणाल ते करायचं सामर्थ्य आहे भगवंताच्या कृपेनं. म्हणून माऊली निस्वार्थी भक्ती. एवढं जग येतंय, तुम्ही कुटुंबापुरतं बघताय, आम्ही जग येतंय तरी कधी लाचारी पत्करी नाही. का तर माझा भगवंतावर आणि गुरुचरणावर विश्वास आहे. जे अशक्य दुनियात असेल ते शक्य करायचं आमचं परमेश्वर आहे ती. आणि हजार वेळा प्रत्येक प्रबोधनात सांगतोय आम्ही, का तर ह्या मोहात जिंकून जे गुरुवर राहतोय अवलंबून, त्याला ह्या जगातली कुठलीही गोष्ट अशक्य नाही. एवढा विश्वास आम्ही तर ठेवलाच. हे क्षेत्र बघता येऊन बघा, अभ्यास करा न जाणाऱ्यांनी आणि आलेल्यांनी, आणि जे स्वार्थी राहते ते वृत्ती ठेवते त्याने हजार वेळा विचार करा आणि जीवनात सुधारणा करा. नुसती संपत्ती ना ऐश्वर्याच्या मागे लागू नका. परमेश्वराचे गुरुकृपा प्राप्त करून घ्या, गुरुचा आशीर्वाद मिळवा. संपत्ती ना ऐश्वर मिळवून हे क्षणिक आहे, आज संपलं की उद्या दुसरं मागे लागतंय झंझट. यासाठी आपण जरा सुधारायची तयारी ठेवायला हरकत नाही. का तरी भगवंतानी एवढ्या साध्या सोप्यात सापडलंय, पण आपल्याला स्वार्थ बुद्धी, जरा नुकसान झालं की आपण डळमळीत होतो आणि तेवढी मिळलं की मग पुन्हा आनंदित. त्या बारक्या पोराला चॉकलेट दिलं की तेवढं हसतंय, चॉकलेट घेतलं की ते संपलं की पुन्हा रडतंय. तसंच आपल्या जीवनात आपण ह्याच प्रपंचात रडायला लागलोय. प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळते. आज अपेक्षा इतक्या वाढत जाते ते की गुरु करायचं न कारण काय आहे की अपेक्षा वाढते त्या, आणि अपेक्षा कोण परमेश्वर तुमच्या पूर्ण करू शकत नाही, कोण गुरु म्हणून पूर्ण करणार, असा विषय येत असतो. ठीक आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.